रामकृष्ण हरी माऊली. Kolhapur म्हटलं की आपल्याला आठवतं करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर आणि Jyotiba मंदिर. दख्खनचा राजा म्हणून ओळखला जाणारा Jyotiba असंख्य परिवारांचं कुलदैवत आहे. चैत्र पौर्णिमे दिवशी चांगभलच्या गजरात गुलाल खोबऱ्याची उधळण करत इथे मोठी यात्रा भरते. यात्रेत हलगी ताशाच्या गजरात Jyotiba मानाची सासनकाठीसह येमाई मंदिराकडे भेटीस जातात. दख्खनचा राजा Jyotiba यांच्या यात्रेतला मुख्य दिवस म्हणजे चैत्र पौर्णिमेचा दिवस. या दिवशी भक्तांसह सासनकाठ्या नाचवत स्वतः देव पालखीत बसून चाफेवनात जातात. चाफेवनात असलेल्या येमाई मंदिरात एक लग्न सोहळा पार पडतो. तो लग्न सोहळा असतो तरी काय, याबद्दल अनेक गैरसमज आणि समज आहेत. Jyotiba आणि येमाई माता यांचं नातं तरी काय आहे, या दिवशी कोणाचं कोणाशी विवाह होतो याविषयी आपण व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. Jyotiba अवतारापूर्वी देव Jyotiba हे परशुराम अवतारात होते. तेव्हा त्यांची माता होती रेणुका आणि त्यांचे वडील होते ऋषी जामदग्नी, जे खूप क्रोधिष्ठ होते. आता आई मुलाचं हे नातं बघण्यासाठी आपल्याला Jyotiba अवतार कसा अवतरला याविषयी थोडी माहिती घ्यायला लागेल. याचा संदर्भ आपल्याला केदार विजय या ग्रंथात आढळतो. Jyotiba हे ब्रह्मा, विष्णू आणि शंकर तसेच कोटी सूर्याचे तेज आणि त्यांचे वडील जामदग्नी ऋषी यांचा क्रोधाचा अंश मिळून बनले आहे, म्हणूनच ते खूप शक्तिशाली आहेत. परशुराम अवतारात देव ज्योतिबांनी मातेला वचन दिले होते, पुढच्या जन्मी मी तुझी आणि वडिलांचीच म्हणजे जामदग्नी ऋषींची पुन्हा भेट घडवून आणीन. त्यांनी हे वचन आपल्या मातेला दिले होते आणि याच वचनपूर्तीसाठी दरवर्षी चैत्र पौर्णिमे दिवशी Jyotiba पालखीत बसून स्वतः येमाई मंदिराकडे जातात. येमाई मंदिरात गेल्यानंतर ते बाहेर सदरेवर बसतात. पालखी तिथे स्थानापन्न केली जाते. ज्योतिबांनी त्यांचे वडील जामदग्नी यांच्या क्रोधाचा अंश धारण केला आहे आणि हा क्रोधाचा अंश कटार रूपात आहे बरं का. मागच्या जन्मातील ऋषी जामदग्नी यांच्या क्रोधाचा अंश म्हणून ज्योतिबांनी कट्यार धारण केली आहे आणि या ज्योतिबांच्या कट्यारीचा आणि माता यमाईचा लग्न सोहळा चैत्र पौर्णिमे दिवशी पार पडतो. या दिवशी ज्योतिबांची कट्यार म्हणजे जामदग्नी स्वरूप येमाई मंदिरात नेली जाते. येमाईच्या गाभाऱ्यात नेऊन तेथे भक्तगणासह ज्योतिबाच्या साक्षीने आई येमाई आणि कट्यार स्वरूपी जामदग्नी यांचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पाडला जातो. त्यावेळी स्वतः Jyotiba येथे हजर असतात. तेव्हा हा विवाह सोहळा Jyotiba आणि यमाई देवीचा नसतो, तर हा विवाह सोहळा धारण केलेल्या वडिलांच्या कटार स्वरूपी रूपाचा आणि माता यमाईचा असतो. म्हणून Jyotiba आणि यमाई यांचं नातं मुलगा आणि आई असंच आहे. याबद्दल अनेक समज आणि गैरसमज आहेत. आता यमाई आणि Jyotiba यांच्या नातेसंबंधाविषयी आपल्याला संदर्भ अनेक पौराणिक ग्रंथात आढळतात.
असे हे कोटी तेज असणारं दख्खनच्या राजाचं मंदिर अवश्य भेट द्यावी. आणि Chaitra Purnima यात्रेचा दिमाग तर अजूनच वेगळा आहे. सासनकाठ्या बघून अगदी गुलाबीमय झालेलं हे मंदिर डोळ्याची अगदी पारणेच फेडते. या दख्खनच्या राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. Jyotiba च्या नावानं चांग भलं, Jyotiba च्या नावानं चांग भलं, माता यमाईचा उदो उदो.